Krushanat. मी असं आलो होतो गडमुडशिंगीला इथं आपल्या एका मित्राला भेटण्यासाठी. मग आता हँडिकॅप संस्थेत आलो, आपल्या संस्थेला जरा भेट दिली. संस्थेमध्ये काय प्रशिक्षण काय चालू आहे जरा सांगा.
आमची हेल्पर्स ऑफ the handicapped Kolhapur ही संस्था गडमुडशिंगी उचगाव येथे आहे. येथे दिव्यांगांना स्वावलंबी बनवण्यासाठी आता आम्ही इथे अ, रोजगार प्रशिक्षण मोफत चालू केलेले आहे, जेणेकरून शारीरिकदृष्ट्या अपंग कशाने आहेत, शिक्षण वगैरे काय झालेलं आहे, त्यांना कोणकोणती कामे ज जमतात, या सर्व बाबी लक्षात घेऊन त्यांना आम्ही नोकरी देण्याचं काम करत आहे, जेणेकरून ते स्वतःच्या पायावरती स्व स्वावलंबी व्हावेत. हा आमचा त्या प्रशिक्षणा मा मागचा उद्देश आहे अ, आणि त्यांना नोकरी देण्याचं आम्ही काम करतो.
Okay sir, thank you. Number सांगणारा सर?
अ, माझं नाव निखिल बनसोडे आहे. अ, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट त्रेपन्न छत्तीस सत्तर.
ओके
एवढे कराय बस. नको.
सर, दाखवा की त्यासनी I D माझी.
ह्याला आहे काय, इन्स्टाला आहे काय?
हे ऑफिसचं हॉल आहे. हे पूर्ण हे ऑफिस, ऑफिसचे स्टेज आहे इथंच लगेच. इथं ऑफिस आहेत. ऑफिसमध्ये सध्या मॅडम असतात. इन बसा काउंटर आहे. हे आमचा गणेशदा.